नवरात्रीनिमित्त पंढरपूरमध्ये भजन स्पर्धा घेतल्या होत्या, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. हे भजन स्पर्धेच्या निकालाचा व्हिडिओ आहे. त्या निकालामध्ये आमचा द्वितीय क्रमांक आलेला. त्याचे हे आम्हाला सर्टिफिकेट, बंद पाकिट आणि शाल दिली होती. जेवढी मंडळ भाग घेतली होती त्यातील सहा क्रमांक काढले, त्या प्रत्येकांना प्रमाणपत्र दिलं. तसंच आम्हाला सगळ्यांना आधी प्रमाणपत्र दिलं, नंतर नंबर जाहीर केले.
श्रुतिगंधार महिला भजनी मंडळ, सौ दीपाली झामणे. आई राधा उधे उधे. मंजू दिवान, उषाताई लवंड,
काढलं.
श्यामलताई नाईक नवरे. त्या पटपट द्या, आपलं भरपूर आहे, शंभर प्रमाणपत्र आहे. स्वाती गोरे पाटील, फोटोवाले जरा थोडस. पूजाताई गोरे पाटील, वंदना कारंडे, श्रीमती पाटील, मसुरेताई. चला यानंतर.
आमच्या मंडळामध्ये तशा आठ ते नऊ बायका आहेत, पण काही कारणास्तव आल्या नाहीत, कारण ही आजचा दिवस कोजागिरी पौर्णिमेचा होता. कोजागिरी पौर्णिमे दिवशी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झालेला. आम्ही पाच जणी होतो आणि हे आमचे गुरु चव्हाण सर आणि हे तबलावादक नागनाथ सूर्यवंशी. आम्ही सगळ्यांनी सर्टिफिकेट हातात मिळाल्यानंतर सगळ्यांनी प्रथम भरपूर असे फोटोज काढले. सलग दुसरं यश आहे हे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली आम्हाला तिसरा क्रमांक मिळाला होता आमच्याच मंडळाला याच भजन स्पर्धेमध्ये, आणि यावर्षी दोन हजार पंचवीस साली आमचा दुसरा क्रमांक आला आहे.
या इकडं पुढं. तुम्ही पण नाही मॅडम, या.
आमच्या भंज भजनी मंडळाकडून पांडुरंगाची अशीच सेवा घडत राहो, त्यांचं सतत नामस्मरण हो, एवढीच पांडुरंगचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.